केला की हे जुवेनाईल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली. ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्रीहरी हलनोर जे सी एम ओ होते, जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले, त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती. आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एच ओ डी फॉरेन्सिक मेडिसिनचे आहे, त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे. ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल औंधमध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल, तिथे जुवेनाईल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती. ही सॅम्पल घेण्याची उद्देश डी एन ए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाईल एक्युज्डचीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती. आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये औंधचे सॅम्पल हे जुवेनाईल एक्युज्डचे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून, आणि ती औंधची सॅम्पल हे जुवेनाईल एक्युजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे. परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्युजची मॅच होत नाही, म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती. त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक, कलम वाढवून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे. आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पोलीस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे C C T V footage, C C T V D V Rs पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे, त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे. एकंदरीत या तीनशे चार जे ॲक्सिडेंट केस आहे त्यामध्ये criminal conspiracy, forgery, obtaining gratification to for destruction of evidence, destruction of evidence ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात, ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे. या प्रकरणामध्ये एकूण तीन गुन्हे आतापर्यंत दाखल आहे. फर्स्ट गुन्हा तीनशे चारचे होता, ज्यामध्ये आता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे. Second offence juvenile justice act अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती, त्यांना अटक करण्यात आली होती. ती सगळे आता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे. थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखल झाला होता, ज्यामध्ये जुवेनाईल एक्युजचे ग्रँडफादर सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील. या डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्समध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील, जुवेनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरसीमध्ये करण्यात आलेली आहे.
सर, ते ज्याचं ब्लड सॅम्पल घेतलं होतं, ते दुसरा माणूस होता, तो आयडेंटिफाय झालाय का त्याच्या प्रोसेस?
त्याचे बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती, रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती, ही कोणाची होती याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे. हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले <clears throat> कोणाचे घेतला, एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली, सी सी टी व्ही footages, विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडन्सचे अनुषंगाने कारवाई युद्ध पातळीवर सुरू आहे.
पण आता ह्याच्या पुढे आपल्याला त्याचे रिपोर्ट्स भेटणारच आहे ना, ओरिजिनल रिपोर्ट्स आपले.
सर, एक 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 सर एक सर तो रिपोर्ट जो आलाय, रिपोर्ट आलाय त्याच्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचं देखील उल्लेख आहे का? हा एक पहिला प्रश्न. दुसरा, विशाल अगरवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता का?
फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही, कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची काही प्रश्न नाही आणि इररेलिव्हेंट फॅक्ट आहे ते.
बर.
औंधच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
सेकंड क्वेश्चन सेकंड
औंधची जी रिपोर्ट होती
औंधचे रिपोर्ट सेकंड विशाल
क्वेश्चन काय होतं?
विशाल अग्रवालचा
अगरवाल.
हो, जुवेनाईल एक्युजचे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडन्स अनुषंगाने समोर आलेली आहे.
डॉक्टरांनी आपको आपण जे दुसरा सॅम्पल घेतला आहे औंधमध्ये जे पाठवलेलं आहे,
दुसरा रिपोर्ट
सो
त्याची रिपोर्टमध्ये काय आले, त्याच्यात अल्कोहोल ट्रेसेस आले होते.
त्यामध्ये अल्कोहोल आलेली नाही.
औंधच्या पण त्याच्यामध्ये आलेले नाही.
ते औंधचे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. ती अंदाजन घटनाचे बी बी वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डी एन ए सॅम्पलिंगसाठी होता.
आता सर, अल्कोहोलचं ट्रेसेस आहेत त्याच्यावर आपल्या केसेस जो काय परिणाम होणार
मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस तीनशे चार अ fatal accident rash and negligent ऍक्टची नाही आहे, ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्वाचे कॉम्पोनंट असते. आमची केस तीनशे चार I P C culpable homicide not amounting to मर्डरची आहे, ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता, त्यांना पूर्ण नॉलेज होती, त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो, ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे. म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही महत्व त्याचे राहत नाही.
आरोपी विशाल अग्रवाल आणि अजय तावरे यांचा थेट संपर्क झाल्याचं तुम्ही सांगितलं आहे. मात्र विशाल अग्रवाल यांच्या व्यतिरिक्त आणखी कुणाचे फोन आरोपींना गेलेले आहेत का या प्रकारचे व्हिडिओ?
या अनुषंगाने आम्ही आपल्याला सांगितलेली आहे, पूर्वी पण सांगितले होते, आज परत आम्ही सांगण्यास सांगतो की या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे. जे कोणी या केसमध्ये सामील असतील त्यांच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल. ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोऑर्डिनेटेड रीत्याने तीन गुन्हे दाखल आहे, ते तिन्ही गुन्ह्याचे कोऑर्डिनेटेड रीत्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत घेऊन जाऊ ही आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो.
तर तुम्ही आधी म्हटला होता की तर तुम्ही त्या दिवशी म्हटला एका खाजगी लॅबला पण आपण रिपोर्ट पाठ हे पाठवलंय, खाजगी लॅब असा उल्लेख तुम्ही केला होता. तर खाजगी लॅब
अशा मी सांगितले नव्हते, ऑन the on the हॉस्पिटलवरून घेतले होते, ती सरकारी आहे, कोणताही खाजगी लॅबला पाठवायची काही हे नाही आहे.
हो
हे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे. पूर्ण कॉम्प्रिहेन्सिव्ह रीत्याने त्यांनी सर्व प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी रिपोर्ट दिलेली आहे.
बरं, काय स्वरूपाचा आम्ही दाखवलं होतं?
सर, पहिल्याच दिवशी सर पहिल्याच दिवशी तुम्ही सॅम्पल दोन घेतले आणि तुम्हाला तुम्ही कुठे ना कुठेतरी सस्पेक्ट करत होता की पहिल्या सॅम्पल सोबत काहीतरी मॅनिप्युलेशन होऊ शकतं, त्याच्याबद्दल आपल्याला काही इंटेलिजन्स इनपुट किंवा काही माहिती अगोदरच होती का?
मी सांगितले ज्या प्रकारचे क्लिअर रिपोर्ट अकरा वाजताचे फिजिकल एक्झामिनेशनची होती ती त्या ते बघितल्यानंतर आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते, आमचे आम्ही जे बघत होते त्या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही. ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही गुपितरित्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटलवरून सॅम्पल घेण्यात आली होती.
हे जे सॅम्पलचं जे पूर्ण प्रकरण आहे आणि डॉक्टरचं जे प्रकरण आहे, त्याच्यात जे आपले दोन सस्पेंडेड पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांचंही काही कनेक्शन याच्यात आपण इन्व्हेस्टिगेट करणार का, त्यांची संभावना आहे?
मी सांगितले, यामध्ये पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. जे कोणी दोषी दिसतील या केसमध्ये त्यांच्यावर नक्कीच कारवाई होते.
तर ब्लड रिपोर्ट निगेटिव्ह आले दोन्ही, मग केसवर पुढे त्याचा काय परिणाम?
आम्ही सांगितले सांगितले.
सर, दुसरा
त्यांना काय गिफ्ट काय गिफ्ट आम्ही
गिफ्ट काय मिळालं?
सर, दुसरा एकच मिनिट सर, रिपोर्ट पॉझिटिव्ह आलाय, दुसरा पॉझिटिव्ह आलाय रिपोर्ट.
आम्ही काय दाखवलं?
एक let me just finish in Hindi first and then first there was something in Marathi. I just say गिफ्टचे स्वरूप काय आहे त्या अनुषंगाने आम्ही विचारपूस आरोपीचे करत आहे. ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली कन्क्लुजनवर आम्ही लवकरात लवकर पोहोचू.
अजय
सर, या अजय तावरेंना
अजय तावरे ससून रुग्णालयामध्ये कोणत्या पदावरती आता काम करतो आहे का, की फक्त त्यांना इन्फ्लुएन्स करण्यासाठी दुसऱ्या त्या डॉक्टरला फोन केला होता श्रीहरी अळणोरला?
ससून हॉस्पिटलचे पूर्ण हायरकी ट्री आम्ही बघत आहे. हे यांचे डेझिग्नेशन सध्या H O D of forensic medicine अशा प्रकारचे समोर आलेली आहे, परंतु एक्झॅक्ट कोणाची रिपोर्टिंग कोणाला होती याच्याबद्दल डिटेल माहिती घेण्यात येत आहे.
सर, एक व्हायरल व्हिडिओच्या संदर्भात प्रश्न आहे. आर्यननं जो व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, तो अजून तिथे आलाय का, त्याची चौकशी केली आहे?
त्याबद्दल त्यांना नोटीस देऊन बोलवण्यात आलेली आहे, त्या अनुषंगाने तपास सुरू आहे.
आणखीन एक नवीन व्हिडिओ समोर आलाय, त्यात तो मला अडकवलं जातं विनाकारण, तो आर्यन.
मी ते बघितले नाही त्याबद्दल.
विशाल अग्रवालचं प्रोडक्शन वॉरंट, सर विशाल अग्रवालचं प्रोडक्शन वॉरंट आपण आज
या प्रकरणात ससूनच्या डीनची चौकशी आपण करतो आहोत का? तुम्ही म्हटलं तर हायरार्की आम्ही तपासतो आहोत, या सगळ्या बाबी समजून घेण्यासाठी डीनला चौकशीला बोलवणार आहोत.
आता ज्यांचे डॉक्टर्सची रोल समोर आली होती ही पूर्ण घटनाक्रममध्ये त्यांना अटक ऑलरेडी करण्यात आलेली आहे. डीन वगैरेचे कोणत्याही प्रकारचे सध्या आता इतर कोणा डॉक्टरची तिथे काही हे रोल आत्तापर्यंतचे तपासात दिसून आलेली नाही, परंतु मी सांगितले आम्ही ससून हॉस्पिटलचे C C T V D V R ताब्यात घेतलेली आहे, त्या अनुषंगाने आमची तपास सुरू आहे.
विशाल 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 अग्रवालचं प्रोडक्शन वॉरंट आपण आज
प्रोडक्शन वॉरंटचे ऍप्लिकेशन करण्यात आलेली आहे. आज आज
विशाल अग्रवाल पण कोर्टात आणलं जाईल का त्यावेळेस?
ते प्रोडक्शन वॉरंटवर डिसिजन झाल्यानंतर त्यांना त्या किडनॅपिंगचे केसमध्ये आम्ही घेणार आहोत. तत्पूर्वी आता ही बाबी समोर आल्यानंतर या केसमध्ये पण त्यांचे प्रोडक्शन वॉरंट घेण्याची कारवाई करण्यात येईल. कोणता केसमध्ये प्रथम घेऊ, कोणता केसमध्ये नंतर घेऊ याचे निर्णय आम्ही घेऊ. कोर्टाचे आदेशाचे कोर्टाचे कोर्टाचे आदेशाचे अधीन राहून आम्ही त्याच्याबद्दल
अजय तावरेंचं जे कॉल रेकॉर्ड तुम्हाला सापडलेले आहेत त्याच्यामध्ये आणखी कुणाचा फोन आलाय का? कारण
मी आम्ही आपल्याला आम्ही आपल्याला सांगितले की ही सर्व घटनाक्रम आपण लक्षात ठेवा. काल संध्याकाळी रिपोर्ट प्राप्त झालेली आहे, त्याचे नंतर या दिशेने तपास सुरू करण्यात आलेली आहे. सर्व कॉम्प्रिहेन्सिव्ह रीत्याने आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहे. आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल अपडेट देण्यात येईल.
या डॉक्टरांना सुनील टिंगरे यांनी फोन केलेला का, त्याबद्दल काय माहिती आहे का?
आम्ही सांगितले आपल्याला की इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे. काल संध्याकाळीची सर्व घटनाक्रम आहे. तपास केल्यानंतर जे कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येते.
संपलं.
हिंदी में हिंदी में
हिंदी हिंदी सर, हिंदी में यही जानना चाहेंगे.
ह्या अजय तावरेचं आज गेली पंधरा वर्ष फिरतोय, अनेक प्रकरणात अ, दोषी आढळतो पण कारवाई होत नाही. त्यांचा नेमका गॉड फादर कोण याच्यापर्यंत पोलीस जाणार का त्या खात्यातील?
आमची केस प्रेझेंट केसचे आहे. प्रेझेंट केसमध्ये कोण कोण होता त्याबद्दल आम्ही नक्की करू. काही बाबी समोर आल्यास जे क्रिमिनल अँगल त्यामध्ये आहे तर नक्कीच क्रिमिनल ॲक्शन घेण्यात येईल. काही डिपार्टमेंटल लॅप्सेस समोर आल्यास तर त्यांचे कंट्रोलिंग ऑफिसरला तशाबद्दल रिपोर्ट पाठवण्यात येईल. जी काही बाबी समोर आला त्याच्या अनुषंगाने कारवाई करण्यात येते.
सर, ये जो दोनों डॉक्टर जिनको आपने गिरफ्तार किया है, इनकी भूमिका?